नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू आहे म्हटल्यावर आपले वाळवणाचे वर्षभराचे साठवणुकीचे पदार्थ करण्याची लगबग सुरू असते. आता तर बाजारामध्ये मस्त ताज्या ताज्या हिरव्यागार भरीव गाभेदार अशा कैऱ्या मिळत आहे. तर मी सुद्धा इथे मस्त अशा 1 किलो कैऱ्या घेतलेल्या आहे. कैऱ्यांना 10-15 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या म्हणजे जो काही चीक वगैरे असेल तो संपूर्ण निघतो. कैऱ्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या, कापडाने पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहे. साठवणुकीचे पदार्थ करताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची असते की पाण्याचा थेंबसुद्धा आपल्याला तिथे नको असतो, म्हणजे पदार्थ फ्रीजशिवाय वर्ष वर्षभर छान टिकतात, अजिबात बुरशी वगैरे लागत नाही. तर या 1 किलो कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या केल्या, सुरीच्या मदतीने त्यांचा देठाचा भाग कापून घेतला आणि आता पिलरच्या मदतीने या कैऱ्यांचे आपल्याला साल काढून घ्यायचे. इथे वापरली जाणारी भांडी, हात वगैरे अगदी कोरडे असावे, पाण्याचा थेंबसुद्धा नको. तर आज आपण वर्षभर टिकणारा फ्रीजशिवाय तोही मस्त असा रसरशीत गुळंबा करणार आहोत. तर गुळंबा बाजारात मिळतो तसाच अगदी रसरशीत व्हावा, कडक होऊ नये यासाठी छान टिप्स सांगणार आहे. त्याचसोबत गुळंबा वर्षभर टिकावा आणि तो शिजला की नाही कसा ओळखायचा यासाठी सुद्धा खास टिप्स आज आहे. तर कैऱ्यांचे साल मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर अशी जाड होलची किसणी असते, त्याने कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे. जाड होलच्या किसणीने कैरी किसून घेतली की गुळंबा तयार झाल्यानंतर तो अगदीच मॅश झाल्यासारखा होत नाही. गुळंबा खाताना मस्त दाताखाली कैरीचा क्रंच लागतो. तुमच्याकडे जाड होलची किसणी नसेल तर मग बारीक होलच्या किसणीने किसून घेतलं तरीही चालेल, बाकी पुढची पद्धत सारखीच राहील. कैऱ्या घेताना थोड्याशा मोठ्या आणि भरीव घ्यायच्या, म्हणजे भरपूर किस आपल्याला मिळतो. खूप लहान कैऱ्या घेतल्या तर किस कमी पडतो. व्यवस्थित काळजीपूर्वक कैरी किसून घ्या. इथे मी माझं लक्ष थोडंसं कॅमेराकडे गेलं आणि हाताला लागलं, म्हणून त्या गोष्टीची काळजी घेऊन कैरी किसून घ्यायची. इथे संपूर्ण कैरी मी किसून घेतलेली आहे. कैरी किसल्यानंतर म्हणजे त्यामधली कोय आणि साल निघाल्यानंतर ही कैरी 700 ग्रॅम इतकी भरलेली आहे, म्हणजेच कैरीचा किस. आता तुमच्याकडे वजन करण्यासाठी वेइंग स्केल नसेल तर घरातली एखादी कप किंवा वाटी सेट करून घ्यायची आणि त्याने हा कैरीचा किस मोजून घ्यायचा. जितके कप कैरीचा किस राहील तितकेच कप आपल्याला बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. कैरीचा किस कप किंवा वाटीमध्ये भरताना दाबून भरायचा नाही, वरचे वरच भरायचा. तर या कपने मोजून हा 5 कप कैरीचा किस आहे. तर समप्रमाणामध्ये म्हणजे मी 5च कप इथे बारीक चिरलेला गूळ घेणार आहे. तर समप्रमाणामध्ये आपल्याला कैरी आणि गूळ ठेवायचा असतो. 700 ग्रॅम कैरीच्या किससाठी 700 ग्रॅम बारीक चिरलेला गूळ, 5 कप कैरीच्या किससाठी 5च कप बारीक चिरलेला गूळ.
आता हे झालं आपलं प्रमाण. त्यानंतर गुळंबा करताना स्टील किंवा नॉनस्टिक हे दोनच धातूचे भांडे वापरायचे, त्याऐवजी दुसरं कुठलंही वापरायचं नाही, कारण आंबट पदार्थ आहे, रिॲक्शन होऊ शकतात. तांबं, पितळ, लोखंड, ॲल्युमिनियम काहीच वापरायचं नाही, फक्त स्टील किंवा नॉनस्टिकच वापरायचं. आता इथे घेतलेली भांडी वगैरे कोरडी असावी या गोष्टीची काळजी घ्यायची. आता कढईमध्ये हा संपूर्ण कैरीचा किस काढून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. प्रमाण मी तुम्हाला सांगितलं, समप्रमाण ठेवायचं. गूळ मोजण्याआधी कैरीचा किस मोजायचा. जितक्या अख्ख्या कैऱ्या आहेत तितका गूळ घ्यायचा नाही, कारण कोय आणि साल गेल्यानंतर कैरी जितकी भरेल तितकाच आपल्याला बारीक चिरलेला गूळ घ्यायचा असतो. गूळ बारीक चिरलेला असला म्हणजे पटकन विरघळतो. तर गूळ चिरताना मी सुरीने चिरत नाही, जे बटाट्याचे चिप्स करण्याचं आपलं असतं ना, बटाट्याचं चिप्स मेकर, त्यावर मी गूळ असा चिरून घेते, म्हणजे एकसारखा आणि लवकर होतो. आता गॅस मोठा ठेवायचा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मोठ्या आचेवरच आपल्याला गुळंबा तयार करायचा आहे. गॅस कुठेही कमी करायचा नाही. शेवटी आपल्याला यामध्ये 2-3 पदार्थ अजून घालायचे, ते मी तुम्हाला पुढेच सांगेल. तर सुरुवातीपासून 1-2 मिनिटांमध्ये हा गूळ संपूर्ण विरघळायला लागतो. सतत मिक्स करत राहा आणि पटकन विरघळला जातो. तर छान असं आपण इथे हे मिक्स करून घेतोय. गॅस मोठाच ठेवायचा, कमी करायचा नाही. तर सुरुवातीपासून पाहू शकतात 2 ते 3 मिनिटांनंतर गूळ छान विरघळलेला आहे. हे मिश्रण पातळ झालेलं आहे. आता मोठ्या आचेवरतीच या मिश्रणाची कन्सिस्टन्सी मधासारखी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एकूण 20 ते 25 मिनिटं लागतात. मी तुम्हाला सांगेलच की कधी चेक करायचं गुळंबा तयार झाला की नाही. मध्ये मध्ये चमच्याने एकजीव करत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने गुळंबा छान शिजला जातो. तर इथे पाहू शकतात सुरुवातीपासून 5 ते 6 मिनिटांनंतर गुळंबा छान असा खळखळ उकळायला लागलाय. याच पद्धतीने मोठ्या आचेवरती शिजू द्यायचा आहे. फक्त मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करत राहायचा, म्हणजे गुळंबा एकसारखा शिजला जातो. हा गुळंबा फ्रीजशिवाय 1 ते 1.5 वर्ष आरामात टिकतो. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची की पाणी नसावं, अगदी कोरड्या असाव्या, कैऱ्या कोरड्या असाव्या, भांडीसुद्धा कोरडी असावी, आपली हातंसुद्धा कोरडी असावी, म्हणजे गुळंबा 1 ते 1.5 वर्ष टिकण्यास मदत होते. आज आपण हा जो गुळंबा तयार करतोय तो अगदी बाजारात मिळतो तसाच रसरशीत, चटपटीत आणि चविष्ट लागतो. तर सुरुवातीपासून 20 ते 22 मिनिटं झालेले आहे. हे मिश्रण बऱ्यापैकी आटलेलं आहे, अगदी मधासारखं चिकट झालंय. आता गुळंबा तयार झाला की नाही ते 20 ते 22 मिनिटांनंतर आपण चेक करून घ्यायचं, कारण जास्त शिजवला गेला तर गुळंबा गार झाल्यानंतर कडक होतो आणि तो रसरशीत राहत नाही. तर 20 मिनिटं झाले की काय करायचं, थोडासा पाक एका प्लेटमध्ये घ्यायचा आणि त्याला थोडासा गार होऊ द्यायचा मिनिटभर. आता गॅस कमी करायचा, कारण आपण इथे पाक चेक करतोय तोपर्यंत गुळंबा पुढे निघून जायला नको आणि घट्ट व्हायला नको. तर असा पाक प्लेटमध्ये घ्यायचा. एक मी 22 मिनिटांनंतर पाक प्लेटमध्ये घेतलेला आहे. गॅस कमी ठेवलेला आहे. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं.
पाक थोडासा गार झाला की त्याला बोटावर घ्यायचं आणि तार तुटते का बघायची. एक अशी छान तार तयार होते. एक तारी हे मिश्रण झालेलं आहे म्हणजे परफेक्ट आपला गुळंबा शिजलेला आहे. यापेक्षा पुढे जास्त शिजवायचा नाही. मोजून फक्त 20 ते 25 मिनिटांच्या आत टाईम लागतो. मला एकूण 23 मिनिटं लागले होते. 23 मिनिटांमध्ये छान गुळंबा तयार झाला. लगेच आता मी गॅस बंद केला आहे. असा परफेक्ट तार तुटला म्हणजे गुळंबा गार झाल्यानंतर थोडा दाटसर होतो, परंतु कडक होत नाही, खूप असा घट्ट होत नाही, मस्त रसरशीत राहतो आणि वर्षभरसुद्धा असाच ज्यूसी आणि रसरशीत राहतो. एक तार तयार झाली की गॅस बंद करायचा. मी 23 मिनिटांनंतर गॅस बंद करून टाकला. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड, अर्धा लहान चमचा आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि एक लहान चमचाभर कश्मीरी मिरची पावडर. हा अर्धा टीस्पून मापाचा चमचा आहे म्हणून मी 2 वेळेस यामध्ये तिखट घातलं आहे, ते बरोबर 1 टीस्पून झालेला आहे. हा गुळंबा आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो, कारण फक्त यामध्ये वेलची पूड, लाल तिखट आणि मीठ वापरलं आहे. तुम्हाला जर उपवासासाठी नको असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा टीस्पून हळद आणि एक मोठा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली तरीही चालेल. मस्त असा चटपटीत गुळंबा तयार झाला आहे. मीठ, वेलची पूड आणि लाल तिखट गॅस बंद केल्यानंतरच घालायचा. आता हा गुळंबा आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचा आहे. दिसायला अगदी सुंदर दिसतोय, घरभर सुगंध पसरलेला आहे, चवीला चटपटीत आणि रसरशीत लागतो. आता याला संपूर्ण गार करायचा. जसं जसं गार होईल हा थोडासा घट्ट होतो, पण मस्त असा रसरशीत राहतो. तर एक तासभर मी हा गुळंबा गार करून घेतलाय. थोडासा दाटसर झालाय, तुम्ही पाहू शकतात, तरीही मस्त रसरशीत आहे आणि तयार झाल्यानंतर सुद्धा याचे लच्छे व्यवस्थित आहे, अजिबात मॅश झाला नाहीये. म्हणून सांगितलं होतं मोठ्या होलच्या किसणीने किसायचं. तर हा गुळंबा संपूर्ण गार झाल्यानंतर एका स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. काचेची बरणी स्वच्छ घासून, धुवून, पुसून उन्हामध्ये वाळवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये गुळंबा भरायचा. उन्हामध्ये वाळवून घेतली की ती जंतुनाशक होते आणि गुळंबा आपला छान टिकतो. हा गुळंबा मस्त असा 1 ते 1.5 वर्ष फ्रीजशिवाय टिकतो, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. रोजच्या खाण्यासाठी ना एका छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे एक 8 दिवस पुरेल इतका, म्हणजे सारखा सारखा यामध्ये चमचा वगैरे घातला जात नाही. गुळंबा काढण्यासाठीचा चमचासुद्धा कोरडा असावा, आपली हातंसुद्धा कोरडी असावी, या गोष्टीची काळजी घ्यायची. या पद्धतीने तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये मस्त असा हा चटपटीत गुळंबा तयार करा. मुलांना बाहेरचे प्रिझर्वेटिव्स असलेले जॅमसुद्धा आपल्याला खायला देण्याची गरज नाही आहे. चपातीवर, मल्टीग्रेन ब्रेड वगैरेवर आपण जॅमसारखा लावून हा गुळंबा देऊ शकतो. चवीला इतका छान आणि चटपटीत लागतो की मुलंसुद्धा आवडीने खातील. आपल्याला जेवताना तोंडी लावण्यासाठी पराठ्यांसोबत वगैरे छान लागतो. कधी भाजीपोळी खायची नसल्यास चपातीसोबत असाच खायलासुद्धा मस्त लागतो. त्याचसोबत थेपले आपण करतो मेथीचे, त्यासोबत तर अगदी उत्तम लागतो. मस्त असा चटपटीत गुळंबा तयार झाला आहे. तयार झाल्यानंतर हा 1.5 किलो इतका भरतो. तर छान असा गुळंबा तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये माझ्या या पद्धतीने करून पहा. या सगळ्या टिप्स जर फॉलो केल्या आणि या पद्धतीने शिजवून तयार केला तर तुमचा गुळंबा 1 वर्ष छान टिकेल आणि मस्त रसरशीत होईल, अजिबात कडकसुद्धा होणार नाही. आता आपण टेस्ट करून पाहूया. तर इतका जबरदस्त हा गुळंबा झालेला आहे. बाहेर मिळतो त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने चविष्ट आहे. खाताना दाताखाली मस्त कैरीचा क्रंच लागतोय आणि चव अप्रतिम आहे. आतासुद्धा बोलताना तोंडामध्ये पाणी येतंय, इतका छान झालाय. तर आजची रेसिपी मंडळी तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कैरीचं पन्हं कसं करायचं, ते 2 ते 3 महिने कसं टिकवायचं त्याचीसुद्धा रेसिपी चॅनलवर आहे. कैरीच्या पन्ह्याची रेसिपी पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा.